दीदी मला गोटी दे ना खेळायला.
जाता का तिकडे?
तू दे ना मला गोटी खेळायला, माझ्याकडे गोटी नाही मिळत.
जाते का तिकडे? माझ्याकडे एवढ्याच गोट्या आहेत.
हो, मानस शिकवायला लागलाय, मोठ्या मोठ्या वार्ता करते मायाई. हा, अरे बाहेर निघ जरा, काय मधील मला गेला.
बाबू मला दे ना गोटी खेळायला.
जाऊयात.
दादा मला गोटी दे ना, माझ्याकडे गोटी नाही मिळत, दे ना.
अरे हो, गेला का बापावर मागजा जाऊन एरा.
मला गोटी पाहिजे.
मानव हुशाराच्या वार्ता शिकविते. अरे बाहेर निघ, तू बाहेर निघ.
बाबा बाबा मला गोटी दे ना खेळायला, गोट्या खेळतात, मला खेळायचे आहे.
राणीच्या काय बारकी पोरं गोट्या खेळत रा? हा खेळतो तू तरी का गोट्या नाही मिळत?
माझ्या गोट्या पडल्या, माझ्याकडे गोट्या नाही मिळत, दे ना गोटी खेळायला.
ए राणीच्या.
अरे ओ पप्पा पप्पा, मोठा कुचट तुला गायला दिवा लागलाय.
हे आहे तो, त्याचं वय झाले तर त्याला डोकं फिरत चालले.
हे प्रभू,
तू काय करायला लागला?
मी तर खेळायला लागलो.
तू चल लढा अभ्यास कर, मला खाली जायचं आहे तर चल. ते हेरावलाय तो नुसता विनाकारण गाली देत रे ते का नाही म्हणा, काय कामधंदा नाही काय नाही. येरा गेला.
बाबा तुम्ही काय करता? मी कुठे चालले?
अरे शेतावर चाललो, राणीचा अभ्यास कर गपचूप.
मी पण येतो शेतावर, मला पण यायचं आपल्या शेतावर, मी पण येतो थांबा.
तू काय करणार शेतावर येऊन?
तिकडे काम चाललंय
काय काम करणार माहिती आहे?
ना, मी पण येतो थांबा, मी पण येतो. मला पावडर लावते, मी कोणते पावडर लावते तिकडे, मी पण येतो. मी शेतावर जाणार आणि काम करणार बाबा मस्तपैकी. चला बाबा आपण शेतावर जा, चला ना.
अरे राणीचे हे काय काय केलं हे, काय केलं हे? हा अशी पावडर अशी पावडर लावता?
पावडर लावली मी,
हा
मग मी गोरा होईन ना, काळा झालाय ना
अरे बापा नको गोरा हो तू, गोरा झाला तर सगळी गोरी मान आपल्या घरा येतील.
बाबा, मी गोरा झालो ना.
अरे पावडर लाविले का त्या चुलींची नखारी लाविले तुम्ही?
नाही बाबा पावडर लावले.
हा चल पहिला पूस ती सगळी सगळी पुसून ये जा.
बाबा आता थांब आलो. बाबा भूक आली, खावायला काय आणले?
अरे खावाला गुवाचं नेपा आणले, काम करता दादा
बाबा हे बघ काम केलं मी.
नाही हे काय औरा सगळं तो बापू करणार आहे.
बाबा तूच करणार आहे, मी नाही करणार,
अरे रांडच्या जा पहिला ते काम कर, तूच करणार आहे.
मी नाही करणार, तूच कर.
हे रांड कह काय माय नशीबन आले र काय माहिती.
काय रे गोम्या, काय चालले?
अरे सोमार्या,
संडासन जाऊन बोंब मार्या.
अरे भाई भाई भाई, काय रे, कोण रे काय बोललो?
अरे नी नी कोण नी काय बोललं? अरे ये आमचं ये र ह का नाही ये?
एरा पांडे अय्यो. अरे काय सांगू तुला गोम्या, हे निंदराला काय आले?
अरे काय सांगू तुला, हे बघ सकाळ पासून लाटाला झोपलो, आज हान झाली तरी कारून वयनी.
अरे मी त्या तीन कारण कारण आलो, आता अट्ट करायला आलो.
अरे काय करून आला?
अरे निंदन
अरे निंदन का या ना अख्खं तुला करायचं आहे.
काय करू, करायलाच लागेल त्यात.
अरे मग तू कव कारून वाच तू
अरे कारून कारून साप कंबर काढा मोरला साप.
काय करून?
निंदन.
अरे निंदन
ए देवा, कव यो कचरा साफ व्हायचा न कव काय शेती करायचो मी न कह काय वैताग आलाय कारून कारून.
चल आता आलो तर जरा काम करून घेते. गोम्या,
काय र?
काय र, तुला एक विचारायचं होतं.
अरे विचार विचार.
मी ऐकले तुझी जमीन विकायची आहे.
अरे तुला कोणी सांगितलं?
अरे एरिया गावन दलाल कमी आहे का? ते जमीन विकायची आहे त्यांना माहिती नाही.
अरे त्यानं माहिती पडलं.
मग
बाबा आपली जमीन विकायची आहे.
अरे राडच्या जमीन विकून खावाचं काय? चाल दादा जा. या एरियाला काय कळते? जागा विकायची आहे, जागा विकायची आहे. अरे आपले डोकरेंजून अर्धी जागा विकिली हा दारू पिऊन, ना थोरी वळते ती कष्ट करून तरी खाव. जागा विकायची आहे, जागा विकायची मग यो.
जागा विकायची नाही?
हा जागा विकायची नाही मिल, जागा आमची दोन भागांची मिळून आहे.
हा हा.
मग
बाबा जमीन आपली नाही मिळा.
काय काय ते तोंड पहिला काम कर. जमीन आपली नाही मिला, आपली नाही मिल. ये रे कहा काय माय पत्रण पड्या रांडाचं ये.
बाबा
चुप.
नाव काय तुझं?
चल सोम्या, मी चाललो, मला बी एक काम आहे.
चला रावरी लवकर, आवरी लवकर झाला तो.
बाबा मला गला मारतो ओढतो, तिने काम करणार.
एक मारी ना छिजावून टाकीन. जा दादा काम कर.
मला कंटाळा आला.
अरे ओ एरिया आटी येती.
काय बाबा
अरे मी तुला फसविलं.
कला?
अरे यही माणसांना हीच आपले पर विचारतील का नाहीच पाट्या घेऊन येतन न कमी भावन आपली जागा दितन.
हा बाबा बरा बोला बाबा.
अरे मग आपण पक्का शाना हवेरिया.
हा बाबा, बाबा मला काऊ देशील ना?
काम कर. खाऊ देशील ना, हे देशील ना, ते देशील ना, ही बर खवाला खवाला त्याला एरियाला राणीच्याला का अकला नाही का फकला नाही अजिबात. थांब मी आलो.
बाबा कुठे चालला तू? कुठे चालला?
अरे ती खाटी घेऊन येते ना.
मी पण येतो तुझ्या मागे मागे.
अरे ती खाटी आणायला चालू का खवाला चालू का?
मी पण येतो, मी तिकडे येईन.
हे रांडा हा ऐकिनार नाही वाटे.
Run. Run.
चुप रांड्या, बोलू नको.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
बाबा बाबा काय करतो तू?
अरे चुप रांडच्या, तात्याचे कारणचा पाणी आपले कारण घेते.
कशाला?
अरे मग रांडच्या आपले ना नको का?
हा, हा. अजून फोन ना थोडं थोडं. बाबा पाणी आला, पाणी आला.
अरे भाई भाई भाई, अरे
काय झालं?
Women.
पाणी आलं, पाणी आलं बाबा, पाणी आलं, बाबा, पाणी आलं.
रांडच्या गपचूप हो. तिकडे तात्यानी बघितले बघ, आता तू दावत देते रांड, काय बोलू नको.
बोललो नाही, बोललो नाही.
ओ दादा, माय कारला ओल कोणी पाडलाय? हा
अरे मिनी ओल पालटा, उंदीर मामानी पालटाय.
अरे रांडी चेंदो खोटं बोलता मान. उंदीर मामा आलता हंगत. हा उंदीर मामा आलता का तुम्ही दोन बैल आलत?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ.
बाबा मी पण ओल पारू
कनला
याला
याला म्हणजे
तात्या, हे बाबानेच ओल पालय कातेची.
काय हंगत?
रांडच्या मा नाव दित त्याला.
होय, तू कोणा खोटं जापता माय ही? हा
अरे मिनी नी पालटा, उंदीर मामानी पालटाय.
तो काय हंगते मग?
अरे ते येरा आहे रांड, तू काय पण बोलते.
तू खरं हंग काय ते?
तुम्हाला चॉकलेट देते, चॉकलेट.
हा चॉकलेट दो लॉलीपॉप दिल हंग.
बापाने अशी काठी घेतली, होल पाडला.
अरे
मला बोलते पाणी आपल्या शेतात घेऊ, तात्याचे काचं फुल आहे ना म्हणून.
मग त्याला का मारता खाली?
रांडीच्या, अरे राणा खोटं बोलतो तो.
तो खोटा बोलता का तू खोटा बोलता?
तात्या मला मारलं बाबा.
तू वगैरे तू त्याला का खाली मारता? ती जागा हाय आपली दोघांची, पण पेपर ते जोरा म्हणून का नाटकी करता काय आवरी?
अरे हा हा पेपर माहित रे, आणि मी काय इकिणार आहो का एकटा?
भरोसा तू आवरे खोटं बोलायला लागला ओल पाडता ना, त्याला पेपर का एकील तर माहित नाही पराचा.
तुम्ही बघितला का ओलपाडा मिनी तो?
तो काय खोटं बोलते काय?
अरे तो एरा आहे, त्याच्या मगारी कडे लागतो तू.
तो येरा नाही, तो शाना ना, तू येरा आहे पक्का ना. आता लक्षात ठेव, हे आज केले चाल, परत केलं ना तर माई वाईट कोण होणार नाही. मग बाहू बघणार नाही मी मोठा ना बारका.
अरे जा जा, तुला कोण काय हे करायला लागले?
अरे तू जा
तुला काय मी सांगितलं काय?
बघून रे तू आता.
चल करा, तुला पोकळ बांबूचा अख्खा मोठा लॉलीपॉप देते. चल चल करा, मा नाव हांगा लागला तू. चल करा, चल चल रांडीच्या घरा चल. तू खात माव हा त्या तात्याला तात्याला मा नाव हांगा लागला.
तात्या म्हणा लॉलीपॉप देणार, लॉलीपॉप.
लॉलीपॉप नाही, गुखा रांडीच्या गुखा, तात्याचा गुखा.
अरे चोऱ्या यो करते ना त्या पोराला मारते एरा एरा हंगून. एरा तो नाही बघा, ह्यो कोलीचा बघा एरा आहे. त्याला पाणी मा बंद ठेवते याचा कहार कहार करते आता बघते मी ते.
रांडीच्या काय एखादी पबजा बघते ना. हा हे काय खाव?
ना मला बघत ना. त्याला मार, त्याला मार.
येऊ कर. अरे सोमवार
गोमालिया.
काय ना खरी फालतू बरोबर ते.
अरे मी येत होता हा ये राय या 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 बा या बा बा बा.
त्याला मार मार.
अरे मग काय काम काढ?
अरे तुम्ही मग काय विचार केलाय?
अरे काय विचार केला म्हणजे दोन झाले ना, आता काय विचार करू
अरे ते नाही रे बापा,
मग?
ते जमिनीचं सांगेल तर मग मी वर काय विचार केलाय तुम्ही?
अरे तुला पहिला मागितलं ना मी त्या जमीन विकायची नाही मी ना. हा अरे माई एकट्याची का जमीन आहे ती? माई ना माझ्या भावाची का नाही जमीन आहे ती?
सो
मग
एक काम करू ना आपण, बाबाई बोलून घेऊ ना आपण. हे बघ गोम्या, तो शेठ तुला पाहिजे तो भाव द्यायला तयार आहे. पहिला तू तुझे बाबाई बोलून घे काय ते नीट.
काय बोलतो? पाहिजे तो भाव देणार आहे.
हा मग पाहिजे तो भाव देणार आम्ही.
सोन्यासारखा बोल.
काय बोलतो?
हा मग तो शेठचा माणूस आहे.
सोन्यासारखा? अरे मग यो कोण? अरे म्हणजे शेठची गोटी आहे.
कोटी नाही रे बापा, शेतचा कारोबार सांभाळते सगळं.
अरे गोमटी म्हणजे दरचा आहे का, दरचा आहे का?
दरचा म्हणजे जाम विश्वास त्यावर, सगळा जमिनीचा व्यवहार त्यावर.
हो का? काय बोलतो?
मग
पाहिजे तोरा भाव मिळेल ना?
सोन्यासारखा बोल.
बाबा बाबा बाबा,
अरे देवा, पोरा कोण आहे ह्यो?
मारत का ठेवी तर माना.
माझ्याकडे बघत कशाला नाही, मला मला बंदूक पाहिजे,
अरे पण आता कामाची वार्ता चालू आहे ना.
मला बंदूक पाहिजे.
तुला कशाची बंदूक पाहिजे?
पबजी सारखी मारायला.
ती तुला कशाला पाहिजे?
तुम्हाला गोली मारणार या अंकलला पण मारेन गोली.
मावा खात ना माना गोळ्या मारीन.
तुम्ही मला मारता ना डोकला मामा, तुम्हाला गोली मारेन मी असं बंदूक.
तो टाकेन बा.
मला बंदूक पाहिजे, मी मला बंदूक द्या.
पोरा कोण आहे हे?
अरे कहा काय माय पदरन आले काय माहिती नाही, काय बोलून फायदा नाही. मी काय म्हणते ते जाऊन दे, मी जाईन ना त्याचे जरी बोलन, पण जो पाहिजे तो भाव भेटल ना आपले ना.
बोल.
जो पाहिजे तो भाव एकदा काय डन झाला का झाला.
पाहिजे तो भाव.
बघा मग फिक्स.
फिक्स.
चालेल चल, मी तुम्हाला फोन करीन ना.
हा चल.
चला चला भेटूया.
चालेल चालेल.
बाबा बाबा,
काय का?
ते अंकल कशाला आलेले? आपलं विकत घेतलं का?
हा
मग आता ते पण होल पाडतील का?
कनेला.
तुम्ही नाही का आपल्या तात्याच्या शेताला होल पाडलेला, तसं ते पण होल पाडतील का?
अरे रांडच्या तू बरं त्या ओला जवळ लक्ष आहे. गपचुपा रांडच्या, काय बोल नको नाही तर मारीन थाप एक.
बाबा आता आपल्याला पैसा आला ना की मला ना पॉम्पॉम पाहिजे गाडी, पॉम्पॉम. आणि गेम खेळतात ना पबजी, अशी बंदूक पाहिजे. आणि जाम अशी खेळली मला बंदूक खूप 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 मला.
अरे ह ह बस बस रांडच्या, आपली अजून जमीन विकिली नाही मिल, अजून मला तात्याच्या जवळ जाऊन पाहायचं आहे तुये, त्याला विचारायचं आहे, त्याच्या साईन घेवायच्या. तव जवळ जमीन विकून वळेल ना तव तुला पाहिजे ते देईन.
Thank you पप्पा, thank you.
त्याच कामाचा त्याच कामाचा त्याच कामाचा.
तुला गोली मारेन तू, चुकते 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 मला मारतो ना.
बाबू, ए बाबू, बाबू, अरे राणीच्या ऐकायला नाही काय आहे?
तू कशाला मारलं मला?
तुला काय कधीपासून आवाज येत होता ना?
मला मी खेळतो ना.
जा ना तात्याला बोलून घेऊन ये जा.
बाबा तात्याला कशाला? तुम्ही तात्याशी बोलत नाही ना? तात्याला तुम्ही शिवी घालता ना? आजकाल तुम्हाला तात्याशी बोलायला पाठवतात मला.
आगीने तवरा काम कर, राणीच्या बाकीचं नको मानांगू. जा, जा, जा.
मी आलो, माझी गाली इकडे ठेवा बाबा, मी आलो. हा मी आलो तात्याला बोलू ना. तात्या, तात्या, तुम्हाला ना बाबांनी बोलवलंय.
काय रा आज काही काय त्याला आठवण आले? रोज तर गाली देते.
मला ना माहिती तुम्हाला बोलवलंय. चला.
अरे आत्ता आलो खारीनी थकून, लगे बोलले आलो चल तू हो पुरा. बघते आणि आता कला बोलवले म्हणा, काय काम काढले काय माहिती.
बाबा आलो.
काय रे एकटा आला तो आलवी तालवी?
काय बाबा?
अरे हा तालवीत एकटा आला तो तात्याकडे आहे.
दादा मला बोलला तू हो बोले, मी येतो मागे मागे. मग मी आलो दाव माले. आता येतात तात्या.
अरे आज काही काय आठवण आले?
अरे ये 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 ये
कला बोलवील तर प प प आज काही काय आठवण आली माई?
अरे तुम्हा बाहू ना, तुला इकडून का चालणार आहे का?
नवरीवर गाली देतो का तो गाडा गेलता बाबू.
काय तवरी गोष्टीला तू राग करत? हा अवरी गोष्टीला का राग करत का माणसं? कोण कोणची बहाला गाली नाही दे र? हा
गाली देतन खरी गोष्ट आहे, पण रोज का गाली द्यायच्या? जो बघील तो दिखलो वट्यावर का दिली गाल, दिखलो वट्यावर का दिली गाल. बारका समजला म्हणून काय झाला?
अरे पण तू समजून घे का नाही? तुला माहिती आहे ना मी कहाव.
काय कहा बोल, काय काम होत?
पार्टी आली ती.
तू पार्ट्या करीत रे तो नको बोलू.
अरे ती पार्टी नाही, पार्टी आली ती, पार्टी जमिनाची.
मग जमिनीची
हो अरे आपली जमीन विकायची आहे ना.
मग तुला भेटायला नको का?
तव तुम्ही माने बोलवायला पाठविला आहे. हे जमीन इकायची का ती तुला माहित आहे, मी सही नाही केली तर जागा तू ऐकू नाही शक.
अरे पण मी तुला काय हिरण, तुला सांगितल्याशिवाय मी कव जमीन इकिणार आहो का? हा अरे हे राणे काय काम चालले ना तिला आमची ना, काय पबजा खेळत, काय पबजा खेळत, जा ना अभ्यास कर.
त्याला का मारता खाली?
अरे हे हेरा आहे कहा मग बदरंग पडले.
हेरा आहे तर आपला आहे ना.
अरे ते जाऊन दे, काय करायचं ते बोल.
आता तो विचार करायला लागेल यावर, कारण तुवर भरोसा नाही,
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ.
अजिबात नाही तुझ्यावर भरोसा.
अरे तुला फार भरोसा नाही मिला. अरे मी तुला बाहू ना, तुला फार भरोसा नाही मिला.
मग मी काय ते आई मापरान पाच कार, तुपरान तीन, मग ते कह काय होईल?
हा अरे मग तव तर तुला बोलविली ना.
हा
आपण एक काम करू, सगळे एकत्र करू. अरे याला दहा वेळ आणते हेंगन हेंगन चल उठाने जा.
होय,
अरे महत्वाची कामं चालू नाही या. हाय बघ आणते तू आणतं का त्याला कला मारत.
चल त्याला लक्ष नको, त्या लक्ष नको देऊ. चल तू बोल काय ते
अरे मी काय आणते, सगळी कार्य एकत्र करू ना, अर्धी विकू ना अर्धी ठेवू ना.
मोजायला लागल आपले ना.
हा मग मोजा लागेल नाही का?
बरोबर,
मग तुला काय विचार आहे त्याच्यासाठी तुला बोलविले.
तू करहील ते खरं बरं आहे, पण माने बरं वाटलं का तुम्ही बोलून गेले या जागेच्या विषयावर ना आपसमध्ये आपण चर्चा करायला लागलो. इथं काय होते, बाबांचा फायदा तिसरा होतली ते.
अरे म्हणे तर काय, अरे भाऊ बहालाच काम येते, सुखाला हांग दुःखाला हांग बहाचे जवळ जाणार, भाऊच बहाला खांदा लाविणार. तुम्हाला पण सांगते, बाहीन कहू वैरी करू नका, भाऊच बहाला शेवटी उपयोगी पडणार. भाऊ मोठा हो का बारका हो, बहाचार का भाऊ हटच भेटणार. चल उद्या ना काय तो फैसला करू, आपण काम करायला चालू करू. हा
आता ते आपलं बरं पण ठेव, परत गाली नको देऊ मग गेल्यावर.
हा अरे नी नी रे नी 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 तुला मी बोलवीन.
हा तर तू गाली देते लगे. हा
हा
हा.
बाबा बाबा कुठे गेले बाबा? बाबा
अरे काय रे एरिया अख्खा बाबा बाबा काय?
मला फोन नाही आवडत, फोन खराब झालाय. मला मोठा फोन पाहिजे, टॅब बसत मोठा तो तो मला गेम खेळायला मस्त बंदूक मारायला. हे खराब झाला. मी
अरे त्या बापाची अजून जमीन नाही केली, राणीच्या जमीन इकून दे मग सगळं घेऊन देते तुला.
मला फोन पाहिजे, मोठा फोन पाहिजे.
अरे चुप
मी घरात मी जवळ चाललो नाही.
हे रांडा ये रा का काय.
नमस्कार मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर आवडला असेल
लाईक करा,
शेअर करा.
आणि विकास पाटीलच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि हा बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.